हॅलो नमस्कार, मी श्रमिका सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण ही जी विठ्ठल रुक्मिणीची डिझाईन आहे ना, आपल्याकडे दोन डिझाईन आहे. एक ही डिझाईन आहे, पण याच्यामध्ये आहे ना पूर्ण म्हणजे हे जे हात आहे ना हे असे एकतर जोडलेले आहे आणि दुसरी अशी गोष्ट आहे की ही डिझाईन आहे ना आपल्या इथे खूप मोठी होते बघा, कारण आपले ही जी डिझाईन आहे ना ही बघा आपली बरोबर नेकच्या खाली आली आणि पूर्ण प्रॉपर इथपर्यंत बसली. तशी ही डिझाईन आहे ना हाईटला मोठी आहे, तर ज्या ब्लाऊजची उंची जर मोठी असेल, ज्यांची बॅकसाईडचं माप मोठं असेल त्याला ती डिझाईन चालेल. तर आता आपल्याला ही डिझाईन काढायची आहे. तर ही आपण प्रिंट गुगलवरून फोटो घेतलेला आहे आणि ती प्रिंट काढून आणलेली आहे. तर ही डिझाईन आपल्याला आता याच्यावर अशी ठेवली आपण, अशी ठेवून आपल्याला काढायची आहे. तर आपण इथे काळ्या पेन्सिलचा वापर केलेला आहे. मी तुम्हाला दाखवते कशी काढायची ते. तर ही बघा ही डिझाईन आहे ना, आपण आता आपला कापड पातळ आहे, तर जशी आपण मोबाईलवर डिझाईन काढतो त्या पद्धतीनेच डिझाईन काढायची आहे. गळा वगैरे बघायचा व्यवस्थित, कारण एकीकडे डिझाईन जायला नको आपली. आणि याला आपण असं व्यवस्थित हलू नये म्हणून तुम्ही बॉलपिन पण लावू शकता. हे बघा, तर बघा आता आपण ही डिझाईन आहे ना अर्धी अशी इथपर्यंत काढलेली आहे. इथे बारीक बारीक आहे, थोडंसं आपण आपल्या पद्धतीने काढून घ्यायचं.
लॉक कदम.
बघा इथे आहे ना आपण डिझाईन न हलवता म्हणजे हल्ली नाही गेली पाहिजे, व्यवस्थित अशी काढून घ्यायची. आणि इथे व्हिडिओ थोडासा फास्ट घेतलेला आहे. तर बघा आता आपलं रुक्मिणीचं डिझाईन आहे ना जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आणि खाली आहे ना आपण जे साडीचा डिझाईन आहे ना त्याच्या खाली बघा ते आहे ना थोडंसं ब्लाऊज पीसच्या काठाच्या खाली आलेलं आहे, तर तिथे कपडा थोडा जाड आहे, तर तिथे आपण थोडंसं आपल्याला पुसट पुसट दिसत आहे, पण आपण काही थोडंसं मनाने पण म्हणजे ज्यावेळेस आपण कागद वर ठेवतो त्यावेळेस बघूनही ते डिझाईन आपण काढू शकतो तेवढं. आता आपण विठ्ठलाचं डिझाईन तयार करणार आहोत. तर तिथे पण आपण जसं आपण रुक्मिणीचं डिझाईन तयार केलं त्या पद्धतीनेच आपण विठ्ठलाचं पण डिझाईन काढून घेणार आहे.
तर बघा, कपडा काही हलू द्यायचा नाही, व्यवस्थितच असं थोडं थोडं व्यवस्थित मॅनेज करून डिझाईन काढायचं. जरा बारकाईने करावं लागतं. कपडा जर थोडासा जरी हलला ना तर डिझाईन बघा हलून जातं आणि मग डिझाईनची जी म्हणजे आकृती आहे ती मॅच होत नाही. तुम्ही बघू शकता आता आपलं विठ्ठलाचं पण डिझाईन जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आणि ज्या काही बारीक बारीक ज्या गोष्टी आहे, जे फुलं वगैरे हे आपण नंतरही काढू शकतो, ते काही फार कठीण नाही जात आपल्याला. तुम्हाला बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने डिझाईन शिकवलेली आहे आणि खूप काही मेहनत लागत नाही. पातळ जर कपडा असेल तर आपण इझी पेन्सिलने काढू शकतो, कार्बनची पण गरज राहत नाही. त्यामुळे खूप असं कठीणमध्ये नाही घुसायचं, एकदम सोप्या पद्धतीने शिकायचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. जर समजा तुम्हाला तयार ट्रेस पेपरच्या अशा डिझाईन लागत असतील तर त्या पण आपल्याकडे मिळतील. जर तुम्हाला लागत असतील तर ऑर्डर करा आणि डिझाईन जर तुमची असेल तर ती पण तुम्हाला काढून देण्यात येईल आणि माझी जर असेल तर मी ती तुम्हाला ट्रेस पेपरवर तयार डिझाईन तुम्ही ऑर्डर ज्यानुसार करसाल त्याप्रमाणे देण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्याकडे बघा अजून असं काही भरपूर म्हणजे सामान मिळेल ज्वेलरीचं.
हे बघा, आपला इथे पूर्ण हा राऊंडमध्ये गळा आहे बॉटनेकचा आणि इथून खाली आता आपली डिझाईन जी आहे ही पूर्ण आपली तयार झालेली आहे काढून. आता तुम्हाला मी एकदम सोपी पद्धत सांगितली की डिझाईन कशी काढायची, तुम्ही बघू शकता. एकदम सोप्या रीतीने आपण डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आपल्या ब्लाऊजवर. आता आपण उद्या ती डिझाईन तयार करणार आहोत. डिझाईन जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या डिझाईनला पेंटिंग करणार आहोत.